तई बुजरुक येथील पटसमिती आणि गावकऱ्यांनी पंचावन्न वर्षांची परंपरा कायम ठेवत यंदाही अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस ते तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तीन दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तीन दिवसीय इनामी शंकरपटामध्ये एकूण शंभर बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. या शंभर बैलांच्या पन्नास पाळी लावून पटाच्या दानीवर सोडण्यात आल्या. या पन्नास पाळ्यांमध्ये प्रथम क्रमांकाचं पस्तीस हजार रुपयांचं बक्षीस आणि द्वितीय क्रमांकाचं तीस हजार रुपयांचं बक्षीस हे दोन्ही बक्षीस मौजे पळसगाव सोनकाच्या डॉक्टर नारायण यांनी पटकावलेत. तृतीय क्रमांकाचं पंचवीस हजार रुपयांचं बक्षीस मुरमाडीच्या तुषार चुटे यांनी पटकावलंय. एक ते एकावन्न बैलजोड्यांना बक्षीस देण्यात आली. पहिल्या क्रमांकाच्या जोडीला पस्तीस हजारांचं बक्षीस तर एकावन्नव्या क्रमांकाच्या जोडीला एक हजार पाचशे रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. अशा प्रकारे तई बुजरुक येथील शंकरपट संपन्न झाला. बक्षीस वितरणाप्रसंगी बोलताना तई बुजरुक येथील सरपंच श्रीहरी भेंडारकर यांनी गावात पंचावन्न वर्षांपासून सुरू असलेली शंकरपटाची परंपरा कायम राहणार असल्याचं मत व्यक्त केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
मी सरपंच श्रीहरी रतिराम भेंडारकर, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. मी सरपंच या नात्याने आपणास एवढं सांगू इच्छितो की जे आमच्या पूर्वजांनी गेल्या पन्नास वर्षापासून या छोट्याशा तई गावामध्ये पटांचा हा शेतकऱ्यांचा आनंद उत्सव म्हणून साजरा व्हावा यासाठी पटाचा वर्षानुवर्षे आयोजन केलेला होता आणि मध्यंतरी काळामध्ये सरकारच्या आदेशानुसार काही काळासाठी आपल्या गावचा पट हा स्टॉप झाला होता किंवा बंद झालेला होता.
अरे तो टापा पिंजरा मारतो ना ते ठेव ठेवले ना.
त्यानंतर सरकारने उठवलेल्या बंदीनंतर मी दोन हजार तेवीसला जेव्हा प्र प्रथम सरपंच म्हणून या पदावर विराजमान झालो तेव्हापासनं माझ्या काळामध्ये हे
त्यांना गरज ऐकून खाली करून
हे मांडते ना मला जमत ना.
चौथा वर्ष आहे आणि ह्या चौथ्या वर्षामध्ये या ठिकाणी पट अतिशय उत्तम ह्या नियोजनाने आणि कास्तकारांच्या सहकार्याने, गावकऱ्यांच्या सहकार्याने पट या ठिकाणी आयोजित केली जाते. आणि या वर्षामध्ये शंभरच्या जवळपास या ठिकाणी बैल बैल जोड्या आलेल्या होत्या आणि पन्नास पाड आमच्या या पटाच्या माध्यमातून या ठिकाणी हाकलण्यात आले आणि त्याच्यामध्ये एक ते एकावन्न इथपर्यंत या पटाच्या माध्यमातून आम्ही कास्तकार बंधूंना बक्षीससुद्धा वितरित केलेले आहे.